नमस्कार, माझ्या किचनमध्ये सर्वांचं स्वागत. तर आज आपण पाहूया चण्यांची पातळ भाजी किंवा हरभऱ्याची पातळ भाजी कशी बनवायची. यासाठी मी इथे लसूण सोलून घेतलेला आहे, कढीपत्ता घेतलेला आहे, त्याचबरोबर कोथिंबीर स्वच्छ धुवून कट करून घेतलेली आहे आणि आता मी कांदा बारीक कट करून घेत आहे. तर हे चणे आपण 5-6 तास भिजून घ्यायचे आहेत किंवा गरम पाण्यामध्ये जेव्हा आपल्याला भाजी बनवायची आहे त्याच्या अगोदर 5 ते 6 तास हे चांगले भिजवायचे आहेत. मी हे रात्रीच भिजायला घातले होते, त्यामुळे ते रात्रभर छान असे भिजलेले आहेत, जेणेकरून भाजी शिजायला वेळही कमी लागतो. आता गॅसवर कढई ठेवून त्याच्यामध्ये तेल तापून घ्यायचं आहे. या भाजीला जास्त तेलाची गरज नसते, साधारणपणे 2 चमचे तेल भाजीला पुरेसं आहे. आता मी कढईमध्ये तेल टाकून घेत आहे. पहा, कढई छान तापलेली आहे. आता आपण कढईमध्ये तेल टाकूया. पहा, चण्याची भाजी खायलाही चविष्ट असते आणि पौष्टिक असते. याच्यामध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन्स असतात, त्यामुळे कडधान्य आपण जरूर खाल्ले पाहिजेत. तेल चांगलं गरम झाल्यावर आपल्याला त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकायचा आहे. पहा, तेल गरम झालेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकूया. कढीपत्ता तडतडल्यावर आपल्याला आता जिरे मोहरीची फोडणी द्यायची आहे. जिरे मोहरी चांगली तडतडल्यानंतर आता आपण त्याच्यामध्ये थोडासा लसूण टाकूया. लसणामुळे भाजीला छान असा खमंगपणा येतो, तोही आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे आणि नंतरच कांदा टाकायचा आहे. त्याला 2-3 सेकंद चांगलं परतून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला कांदा टाकायचा आहे. पहा, लसूण छान परतत आहे. आता बारीक कट केलेला कांदा त्याच्यामध्ये टाकलेला आहे, तोही आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. साधारणतः गुलाबीसर होईपर्यंत परतायचा आहे, जास्त तांबूसही करायचा नाही. पहा, कांदा छान असा परतत आहे, साईडला छान असं तेल सुटलेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये हळद पावडर टाकूया. पहा, मस्त कांदा परतलेला आहे. आता हळदीमुळे भाजीला छान असा रंग येतो.
आता आपण त्याच्यामध्ये लाल तिखट टाकूया. लाल तिखट हे आपल्याला तेलामध्येच टाकायचं आहे, जेणेकरून भाजीला छान अशी तरी उतरेल, भाजीला चमचमीतपणा येईल. तर तुम्हाला जितकी भाजी तिखट हवी आहे त्यानुसार तुम्ही ते टाकू शकता. मी इथे 2 चमचे लाल तिखट टाकलेलं आहे. आता हे तेलामध्ये टाकल्यामुळे भाजीला तरी उतरणार आहे. आता थोडंसं पाणी टाकायचं आहे, जेणेकरून भाजी आणखी चमचमीत होईल. पहा, तुम्ही पाहू शकता तरी आलेली आहे आता छान, म्हणजे जास्त तेल टाकण्याची गरज नाही. ह्या ट्रिकमुळे आपण कमी तेलामध्ये सुद्धा छान अशा चमचमीत अशा भाज्या बनवू शकतो. त्यानंतर आता आपल्याला हरभरे टाकायचे आहेत, भिजून घेतलेले हरभरे. आणि आपल्याला जेवढ्या प्रमाणात भाजी बनवायची आहे तेवढ्या प्रमाणामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. पहा, आता इथे मी पाणी टाकलेलं आहे. आता भाजीला उकळी आल्यानंतर गॅस कमी करून भाजी शिजवायची आहे. आता आपण शेंगदाण्याचं कूट टाकूया. मी इथे 2 चमचे शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे आणि हे कूट करताना मी त्याच्यामध्ये लसूणसुद्धा थोडासा कुटलेला आहे, त्यामुळे ते चविष्ट लागतं. तुम्हाला जर जास्त घट्ट भाजी हवी असेल तर तुम्ही आणखी शेंगदाण्याचं कूट टाकू शकता. आता मीठ टाकलेलं आहे. आता भाजीला उकळी आल्यानंतर गॅस कमी करून भाजी शिजवून घ्यायची आहे. आता गॅस कमी केलेला आहे आणि साधारणपणे 8 ते 10 मिनिट भाजी छान कमी गॅसवर शिजवायची आहे. पहा, आता भाजी शिजत आलेली आहे. 10 मिनिटानंतर मी भाजी आता चेक करत आहे किती शिजले आहे की नाही. पहा, ती गरम आहे, आपण चेक करूया. पहा, चणे छान असे शिजलेले आहेत कारण आपण ते भिजवून घेतले होते. आता आपण याच्यावर हिरवीगार अशी कोथिंबीर टाकूया आणि ही भाजी तुम्ही गरम गरम चपाती किंवा भाकरीसोबत खाऊ शकता. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली हे मला नक्की कळवा आणि वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी पाहिली त्याबद्दल धन्यवाद. त्याचबरोबर या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.